सर्वांना नमस्कार. प्रेमासाठी काय पण या कथेचे आधीचे छत्तीस एपिसोड आपण आधीच आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेले आहेत, तर कृपया ते सर्वांनी आधी पाहावे, अन्यथा कथा समजण्यास आपल्याला अडचण येईल. मागील भागात अमृता फार नटून थटून विशालची वाट बघत असते आणि तेवढ्यात बेल वाजते. ती दरवाजा उघडते आणि त्याच्याकडे पाठ करून I love you विशाल असं म्हणते आणि तिच्या कानावर प्रियाचा आवाज येतो. आता पुढे प्रियाचा आवाज ऐकून अमृताचा चेहरा उतरतो आणि ती मागे वळूनच आश्चर्याने तिच्याकडे पाहते. तर प्रियाचा चेहरासुद्धा फार उतरलेला असतो. ती खूप टेन्शनमध्ये असते असं तिला दिसतं. तिला कसलं तरी खूप टेन्शन आहे असं ती दाखवत असते आणि तिचा तसा तो चेहरा पाहून हळव्या अमृताला तिची दया आली. अमृता तिला आधार देते, सोफ्यावर बसवते आणि आता प्रिया अमृताच्या गळ्यातच पडून खूप खूप रडायला लागते आणि अमृताला तर काहीच कळत नाही की ती असं का करते. आणि ती तिला म्हणते, प्रिया अगं काय झालं आहे, तू इतकी का रडत आहेस? तरी प्रिया काही न बोलता रडतच राहते. आणि तेवढ्यात अमृताला अंबिका देवीचा फोन येतो आणि ती प्रियाला म्हणते, प्रिया मी जरा आईशी बोलते आणि मग तुझ्याशी, पण तेव्हा मला सगळं सांगायचं नक्की काय झालंय तुला, असं म्हणून अमृता अंबिका देवीचा कॉल रिसीव्ह करते आणि अंबिका देवी तिला फार खुश होत हसून म्हणते, अमृता अगं खूप आनंदाची बातमी तुला सांगायला फोन केलाय मी. आणि अमृता पण आता खूप एक्साइट होऊन विचारते, काय झालं आहे आई, कोणती आनंदाची बातमी, सांगा ना हो पटकन. आणि अंबिका देवी तिला म्हणते, अगं विशालचं लग्न ठरलं आहे, दोन दिवसांपूर्वी एक स्थळ आलतं, मुलगी आपल्या ओळखीतलीच आहे, तू पण ओळखते तिला. आणि हे ऐकून अमृताचा चेहराच उतरतो. तिला तिच्या कानावर विश्वासच बसत नाही आणि डोळ्यातून सळसळ पाणी यायला लागतं. तरी ती अंबिका देवीचं सगळं बोलणं ऐकत होती. आणि अंबिका देवी तिला म्हणाली, अगं अमृता काय झालं, तू ऐकतेस ना मी काय म्हणते ते? आणि ती तिचा कातरणारा रडका आवाज कंट्रोल करत म्हणाली, हो आई मी सगळं ऐकते, तुम्ही बोला ना. आणि ती म्हणाली, अगं तिथलं पण काम होत आलंय, कळलं मला विशालकडून, तुम्ही दोघे लवकर या, आता लग्नाची तयारी करायला हवी आपल्याला, लगन घर आहे आपलं, पंधरा दिवसानंतरचा मुहूर्त निघाला आहे, अंबिका देवी अमृताला सांगते. आणि आता तिला तर काय बोलावं काहीच कळेना. तिच्या हातापायातून पूर्ण त्राण निघून गेला त्याच्या लग्नाची बातमी ऐकून.
तिला मुलगी कोण आहे हे सुद्धा विचारायचं भान राहिलं नाही आणि तिला ते जाणून अजूनच त्रास झाला असता, त्यामुळे तिनं ते न विचारणंच योग्य समजलं आणि अंबिका देवीनं थोड्या वेळात फोन ठेवला. इकडं प्रिया अमृताकडे तिरक्या नजरेने बघत असते आणि तिची ती अवस्था बघून मनात खूप खुश होते. आणि प्रिया तिला आवाज देते, अमृता, झालं का आईशी बोलून? काय म्हणाले आई? आणि आता प्रियाचा आवाज ऐकून अमृता भानावर येते. ती स्वतःला सावरते आणि पटकन डोळे पुसते आणि आवाज नॉर्मल ठेवत म्हणते, काही नाही, तू सांग, तू का रडत होती इतकी? आणि आता प्रिया पुन्हा डोळ्यात पाणी आणण्याचं नाटक करते. ते पाहून अमृता तिला पाणी देते, तिच्या पाठीवर मायाने थोपटते आणि प्रिया तिरक्या नजरेने अमृताचा चेहरा पाहते आणि तिला आता खात्री वाटते की भोळी अमृता तिच्या जाळ्यात नक्की अडकणार. मग ती बोलायला सुरुवात करते. ती अमृताचा हात हातात घेते आणि प्रिया तिला म्हणते, अमृता, कसं सांगू तुला, माझ्या मनाची खूप घालमेल सुरू आहे. तू एक मुलगी आहेस आणि तूच मला चांगलं समजून घेऊ शकतेस, म्हणून मी तुझ्याजवळ माझं मन मोकळं करत आहे. मला माहीत आहे त्या दिवशी तुझ्यामुळे मी ऑफिसमध्ये विशालसोबत भांडले होते, त्याचा तुला खूप राग आला असेल ना? पण माझी चूक होती ती, मला माफ कर. तू खूप चांगली आहेस अमृता. अमृता काहीही न समजून तिला म्हणते, अगं बोल ना, मी घेईल समजून, काय आहे तुझ्या मनात? आणि प्रिया म्हणते, अमृता, I love विशाल. मी विशालच्या प्रेमात पडली आहे पुन्हा एकदा. आणि हे ऐकून अमृताच्या पायाखालची जमीनच सरकते. रिलेशनशिप म्हणजे काय हे तिला आता कळत होतं, पण प्रेम प्रेम कधीच खोटं नसतं. आणि आता अमृताचा पडलेला चेहरा पाहून प्रिया खुश होत म्हणते, मी त्याच्याशिवाय जगू नाही शकत. गेली दोन वर्ष मी त्याला सांगण्याचा प्रयत्न करते, पण नाही जमलं मला. पण त्या दिवशी त्याला बोलून दाखवल्या माझ्या मनातील सगळ्या भावना. आणि माझ्या डॅडनी तुमच्या घरी जाऊन त्याच्या आईवडिलांना सांगितलं आणि माहिती आहे आमचं लग्न पण ठरलं आहे. पण तो मला अजूनही काहीच बोलला नाही. पण मला माझी आता चूक समजली आहे. मला आता समजलं आहे की मी विशालवर खूप प्रेम करते. आणि पुढे खोटं बोलत म्हणाली, तू कुणालकडे गेली होती? त्या रात्री विशालनं मला फोन करून बोलवून घेतलं होतं आणि मी आणि विशाल एकत्र आलो. त्याला आमचं नातं हे रिलेशन पुढे न्यायचं होतं आयुष्यभरासाठी आणि त्यामुळं आम्ही आता लग्न करणार होतो. पण अचानक असं काय घडलं की विशाल आता माझ्याशी लग्न करायला तयार नाही.
कारण काय आहे मला माहीत नाही. आता अमृताला प्रियाच्या बोलण्यावर विश्वास बसतो. तिला वाटतं ती इथून गेली तेव्हा विशालनं एखाद्या वेळेस तिला विसरून प्रियाचा स्वीकार केला असावा आणि आता तो असं तिच्याशी वागतो याचं खरं कारण अमृताला आता समजलं की विशाल असं का करतो. कारण होतं अमृता. अमृता कुणालकडून परत आली आणि म्हणूनच विशाल प्रियासोबत लग्नाला नकार देत असणार. अमृताला विचारात गुंतलेलं पाहून प्रिया आणखीन तिचं ब्रेन वॉश करते आणि म्हणते, पण अमृता, जेव्हा आपलं प्रेम आपल्याला मिळत नाही तेव्हा काय यातना होतात हे तुला माझ्यापेक्षा जास्त माहिती आहे. तू तर आधीपासूनच कुणालसोबत प्रेम करत होतीस ना? तू तुझं प्रेम मिळवण्यासाठी इथपर्यंत आलीस, इतका खटाटोप केला. प्रेमासाठी माणूस काहीही करू शकतो हे तुला पटतंय ना? त्यानं तुला धोका दिला, तुझं प्रेम नाकारलं आणि तुला काय यातना होत असतील त्या फक्त मी समजू शकते, कारण त्याच यातना आता मलाही होत आहेत. आणि ती म्हणते, विशालसुद्धा माझ्यावर खूप प्रेम करतो ग. आणि हे ऐकून तर अमृता तिच्याकडे चकित होऊन बघते आणि तिला विचारते, काय विशालसुद्धा तुझ्यावर प्रेम करतात? आणि प्रिया तिला तो व्हिडिओ दाखवते ज्यात विशाल म्हणालेला असतो, I love you Amruta, I love you, I miss you a lot. तो त्याच रात्रीचा व्हिडिओ असतो ज्या रात्री अमृताला कुणालकडे सोडून विशाल खूप दारू पिऊन आलेला असतो आणि प्रिया त्याचा फायदा घेत तो व्हिडिओ रेकॉर्ड करते आणि विशाल अमृताचं नाव घेऊन त्याचं प्रेम कबूल करत असतो. पण प्रियानं अमृताचं नाव कट केलेलं असतं आणि त्या व्हिडिओचा उपयोग कधी आणि कसा करायचा हे तिला बरोबर माहिती होतं आणि आता तिनं तसंच केलं होतं. प्रिया आणि विशालचा तो त्या अवस्थेतला व्हिडिओ आणि तिच्या मते प्रियासाठीच बेभान होऊन म्हणलेलं I love you त्याच्या तोंडून ऐकून अमृताला फार मोठा धक्का बसतो. तिच्या हृदयाचे हजारो तुकडे होतात. आता अमृतासमोर सगळं क्लिअर असतं, त्या दोघांचं रिलेशन, त्यानं तिला प्रपोज केलेलं. आणि आता प्रिया पुढे पुन्हा तिला आणखीन रडण्याचं नाटक करत म्हणते, अमृता, विशाल जर मला नाही मिळाला तर मी जगणार नाही. एकाच हृदयावर मी किती आघात झेलू ग. तू परत आल्यापासून तो मला भेटतही नाही, माझा फोनही उचलत नाहीये. तो तुझं खूप ऐकतो ना, मग त्याला तूच सांग ना प्लीज, माझं प्रेम मला परत मिळवून दे, मला त्याच्याशी लग्न करायचं आहे. आता अमृतापुढे फार मोठा प्रश्न निर्माण झाला होता. तिच्या डोळ्यातून एक थेंब उघळून तिच्या गालावर येतो आणि प्रिया म्हणते, अमृता, त्या दिवशी मी तुझ्याशी खूप चुकीचं वागली, त्याबद्दल मी तुझी पुन्हा माफी मागते. पण जर तू सांगितलंस तरच विशाल माझा होईल बरं का. आणि हे ऐकून अमृताच्या डोळ्यात पाणी साचतं. एका क्षणात तिच्या सगळ्या स्वप्नांचा चकणाचूर झालेला असतो. किती खुश होती काही वेळापूर्वी ती, विशाल तिचा होणारा नवरा आहे म्हणून, पण आता सगळं सगळं संपलं.
आणि प्रिया पुढे असंही म्हणते, पुरुषांचा स्वभाव हा लहरी असतो अमृता. त्यांना आज एक मुलगी आवडते तर उद्या दुसरी. आता तुला कळलं असेल चांगलंच. पण आपण मुली मात्र जीव लावून बसतो एकावरच, जसा तू तुझ्या कुणालवर लावला होता. पण तुला तर विशालनं सावरलं. पण मला कोण सावरणार गं? माझं तर या जगात कोणीच नाही आणि विशालशिवाय दुसरा कोणी मित्रही नाही. आणि तोच जर मला नाही मिळाला तर मी आत्महत्या करेल. आणि शेवटचा घाव घालायचा म्हणून ती पुढे म्हणते, अमृता, तुला विशालची शपथ आहे, आता तूच मला आणि विशालला एकत्र करू शकतेस. त्याला लग्नाला कसं तयार करायचं ते तू कर बाई, असं म्हणून प्रिया तिचा डाव साधून निघून जाते. आणि विशालची घातलेली शपथ ऐकून अमृता कोलमडून जाते. कारण प्रियाला माहीत होतं काही झालं तरी अमृता विशालची शपथ काही केल्या मोडणार नाही. अमृता तिच्या रूममध्ये जाऊन खूप खूप रडते. बराच वेळ रडून झाल्यावर ती विचार करते, विशालचं प्रियावर प्रेम आहे, तो तिला I love you म्हणाला हे तिनं तिच्या कानाने ऐकलं आहे. आता विशालला विसरून जाणंच बरं आहे. उगीच माझ्यामुळे त्या दोघांमध्ये पुन्हा दुरावा नको. जेव्हा आपलं प्रेम आपल्याला मिळत नाही, फसवणूक होते, तेव्हा काय यातना होतात हे आता मी बघत आहे. आणि या यातना माझ्यामुळे कोणालाही मिळाल्या तर हे मला सहन होणार नाही. विशाल माझ्यामुळे प्रियाला टाळत आहेत हे खरं आहे. आणि माझ्यामुळेच जर त्या दोघांमध्ये दुरावा आला आणि प्रियानं तिच्या जीवाचं काही बरं वाईट केलं तर? आणि यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी विशालची शपथ मोडू शकत नाही. आणि आता ती साडी काढून एक साधा ड्रेस घालते, मंगळसूत्र काढते, होतं तिथं ठेवते त्याच्या कपाटात, सिंदूर पुसून टाकते. हे सगळं करताना तिला फार फार दुःख होत असतं आणि ती विषण्ण तशीच अवस्थेत बसून राहते. इकडे मात्र विशाल ऑफिसमध्ये मोबाईलमध्ये अमृताचा आणि त्याचा फोटो पाहत असतो आणि त्या फोटोला I love you Amruta असं म्हणून किस करत असतो आणि स्वतःशीच लाजून हसत म्हणाला, मला माहीत आहे तू आज मला स्वीकारणार आहेस. तो अमृतासाठी घरी येताना गुलाबाचं फूल घेऊन येत असतो. विशालला आज रोज डे सेलिब्रेट करायचा असतो अमृतासोबत. त्याला तर कसलाच धीर धरवत नसतो. पंख असते तर आत्ताच उडून घरी गेलो असतो असं त्याला वाटतं. आज नेमकं थोडं लेट झालेलं असतं त्याला आणि तो घरी येतो. त्याला वाटतं अमृता नेहमीप्रमाणे हसून दरवाजा उघडेल आणि हसून स्वागत करेल, पण दरवाजा नोकर उघडतो. त्याला अमृता हॉलमध्ये कुठेही दिसत नाही आणि म्हणून तो तिच्या रूममध्ये जातो. त्याच्या हातामध्ये गुलाबांची फुलं असतात.
तिला पाहून परीक्षेच्या पेपरला बसल्यासारखं आता त्याची फिलिंग असते. थोडा घाबरलेला, थोडा अस्वस्थ आणि खुशसुद्धा असतो. तो एक दीर्घ श्वास घेतो आणि कोरड्या ओठांवरून जीभ फिरवतो आणि तिच्या पाठमोऱ्या आकृतीकडे बघून म्हणतो, अमृता अगं मी आलोय. काय बोलायचं होतं तुला सांग ना. माझे कान आतुर झाले आहेत आणि मला माहीत आहे तू काय म्हणणार आहेस. आणि हे ऐकून तिचे डोळे भरून येतात. ती डोळे घट्ट मिटून घेते आणि तिचे अश्रू आतल्या आत पिण्याचा प्रयत्न करते. त्याच्याकडे नकोच बघायला, त्याच्या डोळ्यात पाहिलं तर मी कमजोर पडेल असं तिला वाटतं आणि ती गप्पच बसते. तिचं असं वागणं त्याच्या कल्पनेच्या पलीकडचं होतं. त्यानं तर विचार केला होता की ती खूप सजलेली असेल, खूप खूप खुश असेल. आता तिचा अबोला त्याला सहन होत नाही आणि तो तिला म्हणतो, बोल ना अमृता प्लीज, आता आणखीन माझा अंत नको ना गं पाहू. आणि अमृता स्वतःच्या काळजावर दगड आणि भावनांवर आवर घालत म्हणते, विशाल तुम्ही माझ्यासाठी खूप काही केलं आहे आत्तापर्यंत. मला कुणालच्या तावडीतून सोडवून माझ्यावर खूप खूप उपकार केले आहेत तुम्ही. आणि त्याला कळतच नव्हतं की आज ही अशी अचानक उपकाराची भाषा का बोलत आहे. आणि तो नाराज होत म्हणाला, अमृता अगं हे बोलायचं होतं का तुला? आणि ती म्हणाली, नाही विशाल, हे नाही. आणि विशाल खुश झाला. अगं मग बोल ना पटकन, मी खूप आतुर झालो आहे तुझ्या तोंडून I love you विशाल हे ऐकायला, असं तो मनात म्हणाला. आणि ती म्हणाली, विशाल मी मला मला पुन्हा भारतात जायचं आहे. इथलं सगळं माझं काम संपलं आहे. आता माझी जाण्याची व्यवस्था करा. आणि ती त्याच्यासमोर हात पुढे करून म्हणते, विशाल कॉंग्रॅट्स, तुमचं लग्न ठरलं आहे प्रियाशी. आणि हे ऐकून विशालला खूप मोठा धक्का बसतो. त्याच्या हातातून फुलं खाली पडतात. त्याला विश्वास न बसून तो म्हणतो, अमृता खरंच तुला हेच बोलायचं होतं? आणि ती म्हणते, हो मला हेच बोलायचं होतं. आणि तो म्हणतो, नाही मला विश्वास बसत नाही, कारण दुपारी तुझ्या आवाजातील लज्जा मला वेगळंच काहीतरी सांगत होती. अहो नाही विशाल, तो तुमचा भ्रम असेल, मी लाजत नव्हते. आणि तो म्हणतो, मग विना तिकीट ट्रेने फिरायला जायचं आहे असं का म्हणालीस? आणि आता काय उत्तर द्यावं हे तिला सुचत नाही. म्हणून ती म्हणते, मी आता पुन्हा भारतात जाणार ना, म्हणून मला शेवटचं फिरायचं होतं.
आणि विशाल तिचं ते होपलेस बोलणं ऐकून तिच्यासमोर येत म्हणतो, अमृता पण का का जाणार आहेस तू परत? अगं फक्त पाच दिवसांचं काम बाकी आहे माझं इथलं, मग आपण जाऊ ना सोबत. तुला कोणी काही बोललं का? आणि ती पुन्हा त्याच्यापासून नजर चोरत म्हणाली, विशाल मी इथं का राहू? आपलं आता कोणतंच नातं नाही आहे. माझं आणि आदित्यचं नातं केव्हाच संपलं आहे. मी पूर्णपणे मुक्त आहे या जबरदस्तीच्या नात्यातून. आणि विशाल, आदित्य तिकडे भारतात आहे आणि मी इकडे, तेही तुमच्यासोबत. हे चांगलं दिसतं का? नाही दिसत. त्यामुळे माझी भारतात जाण्याची सोय करा. आता विशालला काय बोलावं ते समजत नाही. आज ही अशी का बोलते आहे अचानक? आणि तो मनात म्हणतो, विशाल आता गप्प बसून चालणार नाही. आणि तो तिच्या खांद्याला पकडून तिला हलवत म्हणाला, अमृता मला माझ्या डोळ्यात पाहून खरं खरं सांग की तुझ्या मनात माझ्याबद्दल काहीच नाही. आणि ती नजर चोरून म्हणाली, नाही माझ्या मनात काही. अमृता तू माझ्यावर प्रेम करत नाही. ती त्याच्यापासून दूर जात म्हणाली, नाही मी नाही करत तुमच्यावर प्रेम. आणि मी का करू तुमच्यावर प्रेम? मी फक्त माझ्या कुणालवर प्रेम केलं आणि त्यानंही मला दगा दिला. आता मी आयुष्यात कोणावरच विश्वास ठेवू शकत नाही. आणि विशाल म्हणाला, मग माझ्यासाठी इतकं का करतेस सगळं? आणि ती म्हणाली, कारण माझ्यासाठी तुम्ही करतात म्हणून. विशाल म्हणतो, अगं अमृता I love you, मी तुझ्यावर प्रेम करतो म्हणून मी हे सगळं करतो गं. मला तर कधीच वाटलं नव्हतं की अशा अवस्थेत तुला मी माझं प्रेम कबूल करून दाखवेल. अगं पण तुझं काय, तू का म्हणून माझी इतकी काळजी करतेस? आणि ती म्हणते, मी तुमच्या उपकाराची परतफेड म्हणून तुमच्यासाठी सर्व काही करते. आणि हे ऐकून तो म्हणतो, सिरियसली अमृता, तुला असं वाटतं की मी तुझ्यावर केवळ उपकार करतो? आणि ती म्हणाली, हो. आणि तो म्हणाला, अगं वेडे, मी तर तुझ्यावर प्रेम करतो. आणि ती म्हणाली, हो का? आणि मग प्रियाचं काय? अगं वेडे, ती कुठून आली आता आपल्यामध्ये? विशाल, आत्ता नाही, ती पूर्वीपासूनच आहे तुमच्या आयुष्यात. मध्ये तर मी आले आहे तुमच्या दोघांच्या. आणि विशाल म्हणाला, अगं आमचं बॉन्डिंग नाही आहे तसं जे आपल्यात आहे तसं, तेही जुळेल हो. आपलं तरी कुठे होतं आधी बॉन्डिंग? ती हुंदका आवरत म्हणते. तो आता खूप वैतागला होता. हिला कसं कळत नाही यार माझं प्रेम. Amruta I really love you यार, असं म्हणून त्यानं तिला स्वतःकडे वळवली. आणि ती म्हणाली, असं तर तुम्ही तिलाही म्हणाला होता की तुमचं तिच्यावर खूप प्रेम आहे आणि आता तुमचं लग्न पण तिच्याशी जमलं आहे. अगं तुला माहीत आहे ना माझं फक्त तुझ्यावर प्रेम आहे अमृता, मी तिला असं काही बोललो नाही, समजलं? नाही विशाल, तुम्ही तिला बोलला, मी माझ्या कानानं ऐकलं आहे, व्हिडिओ पाहिला आहे तुमचा तिला I love you म्हणतानाचा.
मी जेव्हा इथून गेलते कुणालकडे तेव्हा तुम्ही खूप नशेत होतात आणि तिला I love you I love you म्हणत होतात. आणि तो नकळत म्हणतो, मी कधी तिला I love you म्हणालो? मी तर नशेत पण अमृतालाच I love you म्हणालो होतो. आणि तो म्हणतो, अगं तेव्हाही माझ्या डोळ्यांसमोर तूच होतीस आणि मी तुलाच म्हणत होतो, पण तिला वाटलं असेल की मी तिला म्हणालो. अमृता, माझ्या मनात फक्त तूच आहेस. आणि अमृता मनात फार आगतिक होऊन म्हणाली, मला माहीत आहे हो विशाल, पण मी तुमच्या शपथेने बांधली गेली आहे आता. आणि ती पुढे म्हणाली, पण विशाल, प्रिया आता तुमच्यावर खूप प्रेम करते आणि आपलं प्रेम नाही मिळालं तर काय दुःख होतं हे मला चांगलंच माहीत आहे. प्रियाला तिचं प्रेम मिळालं पाहिजे. आणि विशाल म्हणतो, वा वा, आणि माझ्या प्रेमाचं काय गं, ते मला मिळायला नको? अहो विशाल, तुम्हाला तुमचं प्रेम तर मिळतंय ना, पहिलं प्रेम. आणि तो डोकं पकडून म्हणाला, नाही अमृता, माझं प्रेम तर तू आहेस, मनापासून केलेलं. तो तिच्याशी खूप खूप भांडत होता, पण शेवटी तो ऐकत नाही म्हणून ती रागात म्हणाली, विशाल, तुम्ही सुद्धा कुणालसारखेच धोकेबाज आहात. त्यानं मला धोका दिला आणि तुम्ही आता प्रियाला देताय. आणि तिच्या तोंडून हे ऐकून त्याला प्रचंड धक्का बसला. असा विचार तोही माझ्याबद्दल? अमृता, अगं मी नाही असा गं. आणि ती म्हणाली, विशाल, आता मला कोणावरच विश्वास नाहीये. मी खूप मोठा धोका पचवला आहे. मी आता कोणत्याच नात्यात गुंतू शकत नाही. नाही अमृता, असं नाहीये गं, प्लीज मला समजून घे. तिनं मला प्रपोज केलं, पण मला तिला तेव्हा दुखवायचं नव्हतं म्हणून मी तिला काहीच बोललो नाही. मी तिला नंतर सगळं सांगणार होतो, पण मला टाईमच नाही मिळाला. आणि ती म्हणाली, बघा विशाल, म्हणजे तुम्ही माझ्याशी खोटं बोलला आहात. आता प्रियानं आणि मी कसा तुमच्यावर विश्वास ठेवायचा? आधी तुम्हाला मी आवडायचे, काल तुम्हाला प्रिया आवडली, आज परत मी, आणि उद्या तिसरीच कोणीतरी आवडेल, हो ना? आणि आता विशाल डोकं धरूनच सोफ्यावर बसला. कसं सांगू, काय सांगू? ती त्याचे सगळे मुद्दे खोडून काढत होती. तिला काही समजून घ्यायचं नव्हतं. मग समजावून तरी काय उपयोग? विशाल आता फार चिडला आणि त्यानं रागातच तिच्या खांद्याला पकडलं आणि स्वतःकडे वळून तिला विचारलं, नक्की तुला काय हवंय? तुझ्या मनात काय आहे ते मला स्पष्ट सांग. तू माझ्यावर प्रेम करतेस की नाही? आणि ती त्याला टाळत नजर चोरून म्हणाली, नाही विशाल, माझं नाही आहे तुमच्यावर प्रेम. असं नाही अमृता, माझ्या डोळ्यात डोळे घालून बोल, असं तो तिला म्हणाला. आणि मग तिनं एकदम घट्ट डोळे मिटले, सगळे अश्रू आतल्याआत पिऊन घेतले, कारण विशालच्या डोळ्यात डोळे घातले तर ती कमजोर पडेल आणि तिचे डोळे त्याला सगळं खरं खरं सांगतील. म्हणून तिनं एकदा डोळे मिटले आणि सगळे अश्रू पिऊन घेतले आणि त्याच्या डोळ्यात डोळे घालून म्हणाली, विशाल, मी तुमच्यावर प्रेम करत नाही. तुमच्यावर आता फक्त प्रियाचा हक्क आहे. तुम्ही तिच्याशी लग्न करा. जसं आदित्यनं आईंना दुखवलं तसं काही करू नका प्लीज. आणि आई हे ऐकून विशालनं चिडून जोरात ड्रेसिंग टेबलवरच्या आरशावर बुक्की मारली आणि खळकन काच फुटली आणि विशालचा हात पूर्ण रक्तबंबाळ झाला. तसा अमृताचा जीव कळवळला आणि तिनं पटकन त्याचा हात हातात घेतला आणि त्याला ओरडली, वेडे आहात का विशाल तुम्ही? असं कोणी करतं का? किती लागलंय बघा ना. अरे बापरे, किती रक्त येतंय. ती कपाटाकडे पळतच गेली आणि कपाटातून फर्स्ट एड बॉक्स काढून त्याच्या हाताला पट्टी करू लागली. तिची ही घालमेल अस्वस्थता विशाल अश्रू भरलेल्या डोळ्यांनी शांतपणे पाहत होता आणि मनात म्हणाला, किती जीव तुटतो आहे तुझा माझ्यासाठी. तूही माझ्यावर तितकंच प्रेम करतेस जितकं मी तुझ्यावर करतो, मला माहिती आहे. पण तू का अशी वागतेस हे कळत नाहीये. आणि ती पट्टी करत असतानाच त्यानं तिच्या हातातून हात खेचून घेतला आणि म्हणाला, Amruta, you love me or not, tell me. Vishal, हात द्या, मी मगाशीच सांगितलं आहे तुम्हाला सगळं. आणि तो पुन्हा म्हणाला, आणखी एकदा सांग. विशाल, अहो प्रिया तुमच्यावर प्रेम करते. अमृता, तुला खरंच वाटतं की मी प्रियाशी लग्न करावं? आणि ती म्हणते, हो, मला असंच वाटतं. तुला खरंच वाटतं असं की ती माझ्यासाठी योग्य पत्नी ठरेल? आणि ती म्हणते, हो. आणि ती पुन्हा त्याचा हात हातात घेऊन पट्टी करू लागते. आणि विशाल म्हणतो, ठीक आहे, मग आता माझंही ऐक. माझी काळजी करायची तुला काही गरज नाही. अहो विशाल, अहो रक्त खूप वाहत आहे, वेडेपणा करू नका, ती त्याला ओरडून म्हणाली. आणि तोही म्हणाला, मी कोण लागतो ग तुझा? कशाला माझी एवढी काळजी करतेस? मी मेलो तरी तुला काय फरक पडतो? मी तुझी लवकरच व्यवस्था करतो भारतात परत जाण्याची. आता आपण एकत्र न राहिलेलंच बरं. घरच्यांना काय आणि कसं सांगायचं ते माझं मी बघेल. असं म्हणून हातातून रक्त गळत असतं तरी तो जोरात दार आपटून बाहेर जातो. अख्ख्या फ्लोअरवर रक्ताचे डाग सांडलेले असतात. विशाल रागात गाडीत बसतो. इतक्या रात्री तो बाहेर निघून जातो आणि अमृता उशीत तोंड खुपसून खूप खूप रडते आणि म्हणत असते, विशाल मला माफ करा, पण आता प्रियाच तुमच्यासाठी योग्य पार्टनर आहे. आईने पण तिलाच सून म्हणून स्वीकारलं आहे. अहो मी यात कुठेच नाही आणि आईला आता मला अजून त्रास होऊ द्यायचा नाही.
आता पुढे काय होणार? अमृता एकटीच भारतात जाणार की तिच्यासोबत विशालही जाणार? हे पाहणं रंजक ठरणार आहे. या कथेचा नेक्स्ट एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला फॉलो करा. कथा आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा. धन्यवाद.